नमस्कार, मी यईनी गाणं म्हटले, आवडलं तर शेअर करा, लाईक करा.
येईन रुसली पुतुळ्या मागाईस, बोल ग यई दादा पिकू दे माझा ऊस, बोल ग यई दादा पिकू दे माझा ऊस. येईन रुसली पुतुळ्या माग 16, बोल ग यई दादा पिकू दे माझा मळा, पिकू दे माझा मळा. येईन रुसली पुतुळ्या माग 14, बोल ग यई दादा पिकू दे माझा सौदा, पिकू दे माझा सौदा. येईन रुसली पुतुळ्या माग 12, बोल ग यई दादा पिकू दे हरभरा, पिकू दे हरभरा. येईन रुसली पुतुळ्या माग 9, बोल ग यई दादा पिकू दे माझे गहू, पिकू दे माझे गहू. येईन रुसली पुतुळ्या माग 8, बोल ग यई दादा पिकू दे माझे मठ, पिकू दे माझे मठ. येईन रुसली पुतुळ्या माग 7, बोल ग यई दादा पिकू दे माझा भात, पिकू दे माझा भात. येईन रुसली पुतुळ्या माग 5, बोल ग यई दादा पिकू दे माझा घास, पिकू दे माझा घास. येईन रुसली पुतुळ्या माग 4, बोल ग यई दादा पिकू दे माझी तूर, पिकू दे माझी तूर. येईन रुसली पुतुळ्या माग 3, बोल ग यई दादा पिकू दे माझे धन, पिकू दे माझे धन. येईन रुसली पुतुळ्या माग 2, बोल ग यई दादा एवढं दिलं सोनं. येईन रुसली पुतुळ्या माग 1, बोल ग यई दादा एवढी दिली लेक. येईन रुसली माग तंबाखूला डबी, बोल ग यई दादा पिकू दे माझी कोबी.
धन्यवाद. हे गाणं तुम्हाला आवडलं असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.